साहेब बघा ना, हे बघा, हे हातात पितात आहे. हे सर्व आतमध्ये बघून घ्या, माल बघून घ्या. तो बघा किंगफिशरचा बॉक्स काढतोय.
गड किल्ल्यावर दारू विकतात का?
गड किल्ल्यावर दारू विकतात का? हे बघा, ही ट्रे बघा.
मुंबईच्या ऐतिहासिक वांद्रे किल्ल्यावर रविवारी मध्यरात्री दारू पार्टी चालू असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. स्थानिक रहिवाशांनी काढलेल्या या व्हिडिओत किल्ल्याच्या एम्फी थिएटरमध्ये संगीत, मद्यपान आणि गर्दी दिसत आहे. विरोधकांनी याला सरकारचा ढोंगी हिंदुत्वाचे प्रतीक ठरवले असले तरी ही ओली फेस्ट या संगीत महोत्सवाचा शेवटचा दिवसाचा भाग असल्याचे उघड झाले. मात्र पोर्तुगीज, ब्रिटिश, मराठा इतिहासाची साथ देणाऱ्या या वारसा स्थळांवर दारूची परवानगी कशी मिळाली असा सवाल उपस्थित होताना दिसत आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV मराठी news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV मराठी news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. हा व्हिडिओ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते Akhil chitre यांनी एक्सवर पोस्ट केला. ते म्हणतात, महाराष्ट्रातील किल्ल्यांवर हे काय सुरू आहे? राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि मुंबई महानगरपालिका परवानगी देते कशी? संयोजक महाराष्ट्र पर्यटन विभाग, स्थानिक आमदार आणि सांस्कृतिक मंत्री Ashish Shelar कुठे आहेत? असे सवाल देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते Akhil chitre यांनी उपस्थित केले. हे भाजपाचे ढोंगी हिंदुत्व आणि लबाड संस्कृती असे म्हणत त्यांनी हल्लाबोल केला. वांद्रे किल्ला हा 1640च्या सुमारास पोर्तुगीजांनी बांधलेला असून नंतर ब्रिटिश आणि मराठ्यांच्या काळातही वापरला गेला. हा मुंबईतील उपेक्षित वारसा स्थळांपैकी एक आहे. BMCने H ward या किल्ल्याच्या एम्फी थिएटर स्पेशल व्यावसायिक वापरासाठी भाड्याने देण्याची धोरणे राबवली. याच अंतर्गत 14 ते 16 नोव्हेंबर 2025 दरम्यान ओली फेस्ट 2025 हे संगीत महोत्सव आयोजित करण्यात आले. या महोत्सवामध्ये फूड स्टॉल, बेवरेज ब्रँड्स, मद्यसह आणि संगीताचा समावेश होता. हा व्हायरल व्हिडिओ रविवारी मध्यरात्री म्हणजेच 16 नोव्हेंबर नंतरचा असून डीजे, संगीत, दारू पिताना दिसणारे लोक आणि उशिरापर्यंत पार्टी चालू असल्याचे दिसते. हा व्हिडिओ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते Akhil chitre यांनी एक्सवर पोस्ट केला. यावेळेस ते सरकारवरती एक ना अनेक प्रश्न उपस्थित केले. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला काय वाटतं? छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती आपण ही संस्कृती जपणं कितपत योग्य आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या हक्काच्या NGTV मराठी news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.